एका दाम्पत्यानं तब्बल 50 जणांना 130 कोटींचा गंडा घातल्याच्या बातमीनं गोव्यातील राजकारण चांगलंच ढवळून निघालंय. या घोटाळ्याची व्याप्ती फातोर्ड्यापासून लंडनपर्यंत पोहोचल्याचा दावा खुद्द मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी केला आहे. कारण या घोटाळ्याचा सूत्रधार लंडनमध्ये लपून बसला असून त्याचं goa फॉरवर्डचे आमदार विजय सरदेसाई यांच्याशी कनेक्शन असल्याचा संशय बळावला आहे. नेमकं काय घडतंय गोव्यात, पाहूया डिजिटल वृत्तांत. नवरा म्हणायचा मी स्टॉक ब्रोकर, बायको म्हणायची मी अर्थतज्ञ. दोघांनी काढली भरगच्च व्याजाची भन्नाट ऑफर. 50 जणांना घातला 130 कोटींचा गंडा. कसा झाला गोव्यातील सगळ्यात मोठा आर्थिक घोटाळा, पाहूया डिजिटल वृत्तांत. मायरन रॉड्रिगीस, त्याची विद्यमान पत्नी दीपाली परब आणि सोडचिठ्ठी दिलेली बायको सुनीता या त्रिकुटानं जादा व्याजाचं आमिष दाखवून शेअर बाजारात गुंतवणूक करण्याची योजना आखली. याच योजनेखाली 50हून अधिक लोकांकडून 130 कोटी रुपये उकळल्यानंतर मायरन यानं 24 जुलै 2023 रोजी दुबई मार्गे लंडनला पलायन केलं. या प्रकरणी आर्थिक गुन्हा शाखेनं मायरनच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीस काढण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. त्याचबरोबर दीपालीसह आयडिलिक गोवन गेटवेज कंपनीचे संचालक नॉयलन अंताव, जोकिम रुजारिओ पिरीस, विजय जॉयल, नवनीत परेरा आणि सुशांत घोडगे यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. यातले सुशांत घोडगे हे फातोर्ड्याचे आमदार विजय सरदेसाई यांचे खाजगी सचिव होते अशी माहिती समोर आली. मायरन यानं लोकांना गंडवण्याचा उद्योग 2011 सालापासूनच सुरू केला होता. सासष्टी तालुक्यातील 50हून अधिक लोकांना त्यानं 130 कोटी रुपयांचा चुना लावलाय. या लोकांनी वारंवार पैसे परत मागितले तरी देखील त्यानं ते दिले नाहीत. शेवटी 2023 साली त्याच्या विरोधात 2 तक्रारी दाखल झाल्या होत्या. या तक्रारी दाखल होताच मायरन लंडनला पळाला. तेव्हा त्याच्या विरोधात इमिग्रेशन ब्युरोमार्फत लुकआउट नोटीस जारी करण्यात आली होती. नंतर इंटरपोलच्या मार्फत ब्ल्यू कॉर्नर नोटीस काढण्यात आली होती. आता त्याच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीस काढण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या मायरननं 2021 साली पहिल्या पत्नीला म्हणजे सुनीताला घटस्फोट देऊन दीपाली परब हिच्याशी लग्न केलं होतं. तो लोकांना स्टॉक ब्रोकर असल्याचं सांगायचा तर दीपाली मोठी अर्थतज्ञ असल्याचं भासवायचा. 2023 साली त्यांच्या विरोधात 2 तक्रारी दाखल झाल्यानंतर गुन्हा शाखेनं त्यांचे सर्व व्यवहार तपासून पाहिले. तेव्हा मायरनच्या बँक खात्यात 2009 ते 17 ऑगस्ट 2023 या काळामध्ये 130 कोटी रुपयांचा आर्थिक व्यवहार झाल्याचं दिसून आलं. मायरननं आयडिलिक गोवन गेटवेज कंपनीच्या बँक खात्यात 3 कोटी 25 लाख रुपये जमा केले होते. याच कंपनीच्या भागीदारीतून मायरन आणि दीपालीनं मडगावमध्ये DMA designing new world LLP ही रिअल इस्टेट कंपनी सुरू केली होती.
हेच कनेक्शन लक्षात घेऊन आयडिलिक कंपनीचे संचालक नॉयलन, जोकिम, विजय, नवनीत आणि सुशांत घोडगे यांच्या विरोधात सहसंशयित म्हणून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. यातल्या जोकिमला वगळता इतर चौघांना पणजीच्या उत्तर goa जिल्हा व सत्र न्यायालयानं अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. दरम्यान संशयित मायरन याची घटस्फोटित पत्नी सुनीता आणि दुसरी विद्यमान पत्नी दीपाली यांनी गोव्यासह महाराष्ट्रात अनेक गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याच्या प्रकरणाची दखल घेऊन मुंबई आणि गोव्यातील सक्त वसुली संचालनालयानं गुन्हा दाखल करून चौकशी सुरू केली आहे.
याच दरम्यान आमदार विजय सरदेसाई यांनी या घोटाळ्यात ज्या दोघांची नावं आलेली आहेत त्यांच्याशी कनेक्शन असल्याचं मान्य करतानाच त्यांना अकारण यात गोवण्यात आल्याचा आरोप सरकारवर केला आहे. जॉब घोटाळ्यातून जनतेचं लक्ष वळवण्यासाठी एका वर्षापूर्वीचं हे प्रकरण उकरून काढण्यात आलंय असं स्पष्टीकरण देखील आमदार सरदेसाई यांनी दिलंय.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.